मित्रांनो, दोन हजार वीस साली राष्ट्रीय शौर्य पुरस्कारांवरती आधारित एक व्हिडिओ मी चॅनलवरती पब्लिश केलेला होता आणि पाच वर्षांपूर्वी केलेला तो व्हिडिओ मागील काही काळापासून ऑटो सर्च होतो आहे, व्ह्युअर्सकडून मोठ्या प्रमाणावरती तो पाहिला जात आहे आणि म्हणून या पुरस्काराच्या बाबतीत अपडेट्स, अद्ययावत माहिती आपल्याला मिळावी म्हणून हा व्हिडिओ आजचा मी आपल्यासाठी खास घेऊन आलो आहे. राष्ट्रीय शौर्य पुरस्कार, rashtriy veerta purskar किंवा bravery awards नावानं ओळखले जाणारे हे पुरस्कार अठरा वर्षाखालील शूरवीर बालकांना दिले जाणारे पुरस्कार आहेत. आणि मित्रांनो, भारत सरकारच्या महिला बाल कल्याण मंत्रालयाकडून ह्या पुरस्कारांचं वितरण केलं जायचं, परंतु आता या पुरस्कारांमध्ये काही बदल झालेले आहेत. महिला बाल कल्याण मंत्रालयानं या पुरस्कारांपासून स्वतःला आता वेगळं केलेलं आहे आणि एक नवीनच पुरस्कार त्यांनी आता सुरू केलेला आहे. आणि अर्थातच मित्रांनो, तुम्ही जर गुगलला किंवा विकिपीडियाला वगैरे किंवा इतर समाज माध्यमांवरती जर राष्ट्रीय शौर्य पुरस्कारांची माहिती सर्च केली तर तुम्हाला आता एका नवीनच पुरस्काराची माहिती समोर येते. या पुरस्काराबाबत जुन्या अपडेट्स तुम्हाला मिळत आहेत. आणि म्हणून नेमकं काय घडलं की महिला बाल कल्याण मंत्रालयानं किंवा भारत सरकारनं स्वतःला या पुरस्कारापासून वेगळं केलं तर आणि हे पुरस्कार नेमकं का सुरू झालेले होते, याची पार्श्वभूमी काय आहे, ही सर्व माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. आगामी होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी या पुरस्काराची माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, आपल्याला उपयोगी ठरणारे आहे. म्हणून आजचा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा, ही अत्यंत महत्त्वाची एक घडामोड आहे. नमस्कार मित्रांनो, मी सागर घालमे माझ्या The Spardha Guru या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, The Spardha गुरुला तुम्ही पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल किंवा चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती टॅप करायला विसरू नका, कारण की नवीन नवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळण्यासाठी बेल आयकॉनवरती टॅप करणं आवश्यक आहे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे राष्ट्रीय शौर्य पुरस्कार, हिंदीमध्ये rashtriy veerta purskar, bravery awards. मित्रांनो, हा जो पुरस्कार आहे या पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली आणि हा पुरस्कार कोणाला दिला जातो, तर एकोणीसशे सत्तावन्न सालापासून या पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. भारतातील सोळा वर्षाखालील जास्तीत जास्त पंचवीस मुलांना दरवर्षी पंचवीस जानेवारीला अर्थात प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला या पुरस्कारांचं त्या ठिकाणी वितरण केलं जातं. हा पुरस्कार या मुलांना प्रदान केला जातो. एकोणीसशे शहाण्णव सालापासून पाच ते अठरा वर्षाच्या बालकांना हा पुरस्कार दिला जात होता. याच्यामध्ये जो काही वयाच्या बाबतीमध्ये विस्तार आहे तो एकोणीसशे शहाण्णव साली करण्यात आलेला होता. हा पुरस्कार का दिला जातो, या पुरस्काराची पार्श्वभूमी का काय आहे, नेमका हा पुरस्कार का सुरू झाला, तर याला एक घटना कारणीभूत आहे आणि तो दिवस होता दोन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्नचा. राष्ट्रपिता महात्मा गांधीजींची जयंती होती आणि या जयंतीच्या निमित्तानं दिल्लीमधील रामलीला मैदानामध्ये एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. विविध गुणदर्शनाचा तो कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंची. चाचा नेहरू या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि विविध गुण दर्शनाचा कार्यक्रम सुरू होता आणि हा कार्यक्रम ऐन भरामध्ये आलेला असताना एका भल्या मोठ्या शामियानाचं त्या ठिकाणी निर्माण करण्यात आलं होतं आणि या शामियानामध्ये मोठं स्टेज वगैरे आणि हजारो लोक त्या ठिकाणी उपस्थित होते आणि कार्यक्रम सुरू असताना अचानक त्या शामियानाला आग लागली. आग लागल्यामुळं तंबू तो पेटल्यामुळं त्याच्या धुराचे काही लोट आहेत किंवा आगीच्या ज्वाला आत तंबूच्या आतमध्ये शामियानाच्या आतमध्ये येत असताना जे आतमधल्या लोकांना कळालं की आग लागलेली आहे, त्यावेळेला सगळे लोक तो कार्यक्रम सोडून दिला आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्या ठिकाणी वाट शोधण्याचा प्रयत्न करत होते आणि त्याच्यामध्ये चेंगराचेंगरी सुद्धा आता सुरू झालेली होती. पंडितजींना त्यांच्या सुरक्षा रक्षकांनी सुरक्षितपणे बाहेर काढलं. त्याच वेळेला त्या ठिकाणी एक चौदा वर्षांचा स्वयंसेवक होता, त्याचं नाव होतं हरिश्चंद्र मेहरा. या कार्यक्रमासाठी शाळकरी मुलांची स्वयंसेवक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली होती आणि त्यांना काही गोष्टी सुद्धा आपत्कालीन गोष्टी जर घडल्या तर काय केलं पाहिजे याची कल्पना देण्यात आलेली होती आणि या हरिश्चंद्र मेहराकडे चाकू सुद्धा त्या ठिकाणी दिलेला होता या आपत्कालीन परिस्थिती जर काही झाली तर ती हँडल करण्यासाठी. आणि या हरिश्चंद्र मेहरानं प्रसंगावधान राखलं आणि त्यानं काय केलं, स्वतःकडे असलेल्या चाकूच्या माध्यमातून जो तंबू आहे त्याचं कापड, त्या शामियानाचं कापड कापण्याचं काम त्यांनी केलं. ते कापड कापून त्यांनी वाट तयार केली आणि त्या वाट निर्माण करून त्याच्यामधून जी लोकं आहेत ती बाहेर काढली आणि अनेक लोकांची सुटका त्याच्यामध्ये झाली आणि जी काही होणारी जीवितहानी होती ती त्या ठिकाणी रोखली गेलेली होती. आणि नंतर हा जो काही प्रसंग आहे तो प्रसंग पंडितजींच्या कानावरती गेला. त्यांनी हरिश्चंद्र मेहराला बोलावून घेतलं, त्याचं कौतुक केलं, त्याच्या शौर्याचं कौतुक केलं आणि मग पंडितजींना ही कल्पना त्यांच्यासमोर आली की असे जे काही शूरवीर बालकं आपल्या देशामधील आहेत त्यांचा गुणगौरव, त्यांचं कौतुक आपण केलं पाहिजे आणि म्हणून या पुरस्काराची एकोणीसशे सत्तावन्न सालापासून सुरुवात झालेली आहे. हा पुरस्कार कोणाकडून दिला जातो तर मित्रांनो, हा जो पुरस्कार आहे या जे काही शूरवीर बालक आहेत यांची निवड करण्याचं काम त्या ठिकाणी भारत सरकारच्या भारत बाल कल्याण परिषदेकडून केलं जातं आणि हा पुरस्कार जो आहे तो महिला व बाल कल्याण खात्याकडून हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराची निवड कोण करतं तर भारतीय बाल कल्याण परिषद निवड करते. परिषदेमार्फत समिती गठीत केली जात असायची. समितीमध्ये राष्ट्रपतींचे सचिव, उपराष्ट्रपतींचे सचिव, राज्य सरकार, केंद्रशासित प्रदेश, अशासकीय संस्था, केंद्रीय सामाजिक कल्याण बोर्ड, भारतीय पोलीस सेवा, आकाशवाणी, दूरदर्शन, राष्ट्रीय बाल भवन यांचे प्रतिनिधी या निवड समितीवरती असायचे आणि त्यांच्या माध्यमामधून जास्तीत जास्त पंचवीस शूरवीर बालकांची निवड केली जात असायची.
या पुरस्काराची घोषणा केव्हा केली जाते? तर मित्रांनो, या पुरस्कारांची घोषणा दरवर्षी बाल दिनाच्या निमित्तानं चौदा नोव्हेंबर रोजी केली जाते. आणि हा जो काही पुरस्कार आहे याचं वितरण कधी होतं, केव्हा होतं, कोणाच्या हस्ते होतं? तर मित्रांनो, माननीय प्रधानमंत्र्यांच्या हस्ते नवी दिल्ली येथे दरवर्षी पंचवीस जानेवारी रोजी या पुरस्कारांचं वितरण होतं. पुरस्कार प्राप्त साहसी मुलामुलींची मिरवणूक सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या परेडवेळी हत्तीवरून काढली जाते. आणि हे जे काही शूरवीर बालक आहेत त्यांना पूर्ण दिल्ली दर्शन असेल किंवा त्यांच्या भविष्यातील शिक्षणाची तरतूद आहे ती या महिला व बालकल्याण मंत्रालयाकडून केली जात असायची. तर मित्रांनो, या पुरस्काराचं स्वरूप काय होतं? तर पुरस्कार प्राप्त साहसी मुलांना पदक मिळायचं, रोख रक्कम मिळायची, प्रमाणपत्र दिलं जायचं, रोख रक्कम आणि शिक्षणाचाही खर्च त्यांचा उचलला जायचा. राष्ट्रीय शौर्य पुरस्कारांतर्गत कोणते कोणते पुरस्कार येतात? तर सामान्य शौर्य पुरस्कार, गीता चोपडा पुरस्कार, संजय चोपडा पुरस्कार, भारत पुरस्कार, वीर बापू गायधनी पुरस्कार. मित्रांनो, गीता चोपडा आणि संजय चोपडा ही जी काही दोन बहीण भाऊ होते यांच्या यांचं अपहरण करण्यात आलेलं होतं आणि अपहरणकर्त्यांकडून यांनी स्वतःची सुखरूपपणे सुटका करून घेतलेली होती. आणि म्हणून मग अपहरणकर्त्यांपासून सुटका करून घेणाऱ्या शूरवीर बालकांना मुलांना संजय चोपडा पुरस्कार आणि अपहरणकर्त्यांपासून स्वतःची सुखरूपपणे सुटका करून घेणाऱ्या शूरवीर मुलींना गीता चोपडा पुरस्कार हा दिला जात होता. एक वॉरंट नावाची एक वेबसिरीज नेटफ्लिक्सवरती सध्या आलेली आहे. खूप सर्च होणारी ती वेबसिरीज आहे, खूप लोकांनी ती पाहिलेली आहे. तर त्या वॉरंट जी काही वेबसिरीज आहे तिच्यावरती म्हणजे जे दिल्लीमधील सुप्रसिद्ध असं तिहार तुरुंग आहे, भारतामधलं सर्वात मोठं तुरुंग, त्या तुरुंगामध्ये घडणाऱ्या घडामोडींवरती आधारित ती वॉरंट वेबसिरीज आहे. आणि त्याच्यामध्ये ज्या गीता चोपडा आणि संजय चोपडाला अपहरण त्यांचं केलेलं होतं त्या अपहरणकर्त्यांनाही अटक केल्यानंतर त्यांना जी शिक्षा दिलेली होती, फाशीची शिक्षा किंवा जे काही शिक्षा दिलेली होती त्यांना, त्याचं चित्रण त्याच्यामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि जेव्हा अशा काही गोष्टी घडतात त्यावेळेला या गीता चोपडा, संजय चोपडावरतीही प्रश्न विचारले जाऊ शकतात, म्हणून ही एक अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे. भारत पुरस्कार आणि वीर बापू गायधनी पुरस्कार सुद्धा दिले जातात. आता वीर बापू गायधनी पुरस्काराचा तर पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा समावेश केलेला आहे. वीर बापू गायधनी जे एक शिंदे नावाचं गाव आहे बघा, नाशिकच्या अलीकडे आठ किलोमीटरवरती शिंदे नावाचं गाव आहे पहा, त्या गावामध्ये घडलेला प्रसंग आहे. आणि वीर बापू गायधनी त्या रात्री रात्री मध्यरात्री आग लागली आणि वीर बापू गायधनी यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या गावामध्ये जे काही दुसऱ्या मजल्यावरती अडकलेली मुलं होती त्यांना सुखरूप बाहेर काढलं, त्या गायींची सुटका केली, स्वतःचे प्राणाचा त्याग त्यांनी केला. आणि म्हणून अशा ज्यांनी साहस दाखवलेला आहे, ते धाडसी हाली नावाचा एक धडा आपल्या या पाठ्यपुस्तकामध्ये समाविष्ट आहे. इयत्ता चौथीला, तर ते धाडसी हालीचा जो धडा आहे ना, तर ती त्याच्यामध्ये या वीर बापू गायधनी पुरस्काराचं वर्णन केलेलं आहे. या धाडसी मुलांना ज्यांनी स्वतः इतरांचे प्राण वाचवलेले आहेत अशा धाडसी मुलांना वीर बापू गायधनी पुरस्कार दिला जायचा. असे काही पुरस्कार या राष्ट्रीय शौर्य पुरस्काराअंतर्गत दिले जात होते. मित्रांनो, दोन हजार एकोणीस साली काही या पुरस्कारामध्ये बदल झाले की तुम्हाला मी मागाशी जे सांगितलं इंट्रो देताना की प्रस्तावना करताना की राष्ट्रीय शौर्य पुरस्कार टाकला तर आता एक नवीनच पुरस्कार सर्च होत आहे. तर काय बदल झाले नेमकं? तर शूरवीर बालकांसोबत सामाजिक, खेळ, नवोपक्रम, शिक्षण, कला आणि संस्कृती या क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या बालकांना आता भारत सरकार पुरस्कार जाहीर करतो आहे आणि या पुरस्काराचा टायटल सुद्धा त्यांनी आता बदललेला आहे. त्यांनी हे बदल केले, फक्त शूरवीर बालकं नाही तर वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये, कोणती क्षेत्र तर सामाजिक क्षेत्र म्हणजे समाजसेवा, खेळ, नवोपक्रम, शिक्षण, कला आणि संस्कृती यामध्येही उल्लेखनीय योगदान देणाऱ्या या पाच ते अठरा वर्षाखालील बालकांना आता पुरस्कार दिले जात आहेत. हे बदल का झाले? तर राष्ट्रीय शौर्य पुरस्कार किंवा वीरता पुरस्कार जो आहे तो भारतीय बाल कल्याण परिषदेकडून या पुरस्कारांचं आयोजन केलं जात असायचं. भारतीय बाल कल्याण परिषद या पुरस्काराच्या मानकऱ्यांची निवड करत असायचं आणि परिषदेने निवड केलेल्या बालकांनाच महिला व बाल कल्याण मंत्रालयाकडून स्वीकारलं जायचं, त्यांच्या शिक्षणाचा खर्च केला जायचा, त्यांना पुरस्कार दिला जायचा. परंतु ही जी काही भारतीय बाल कल्याण परिषद आहे मित्रांनो, या संस्थेवरती आर्थिक हेराफेरीचे काही आरोप लागले आणि या आरोपांमधून दिल्ली उच्च न्यायालयामध्ये एक केस सुरू झाली आणि ही केस सुरू झाल्याबरोबर भारत सरकारच्या महिला बाल कल्याण मंत्रालयानं स्वतःला या संस्थेपासून वेगळं केलं. एक पुरस्कार त्यांनी नवीन सुरू केला, राष्ट्रीय बाल पुरस्कार नावानं त्यांनी पुरस्कार सुरू केला आणि फक्त बहादुरीच नाही, शौर्यच नाही मुलांचं, तर इतरही क्षेत्रांमध्ये ज्यांनी उल्लेखनीय काम केले बालकांनी त्याचाही समावेश त्यांनी केला आणि या पुरस्काराचा त्यांनी विस्तार आता नवीन नावानं केलेला आहे, राष्ट्रीय बाल पुरस्कार. बालकांना दिला जाणारा देशातील सर्वोच्च पुरस्कार कोणता हा जर प्रश्न तुमच्या समोर आला तर मित्रांनो त्याचं अचूक उत्तर आहे राष्ट्रीय बाल पुरस्कार. दोन हजार एकोणीस सालापासून भारत सरकारनं हे पुरस्कार सुरू केलेले आहेत आणि बालकांना दिला जाणारा हा तो देशातील सर्वोच्च पुरस्कार आता ठरलेला आहे. मग राष्ट्रीय शौर्य पुरस्कारांचं काय झालं तर त्याच्या ज्या अं, ज्या प्रमुख आहेत त्यांचं नाव आहे गीता विद्यार्थी, तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की तो जो पुरस्कार आहे राष्ट्रीय शौर्य पुरस्कार, जरीही भारत सरकारच्या महिला बाल कल्याण मंत्रालयाकडनं तो पुरस्कार जो आहे त्याच्यापासून जर स्वतःला वेगळं केलेलं असलं तरी सुद्धा या राष्ट्रीय पुरस्काराची, राष्ट्रीय शौर्य पुरस्कार ज्याला मोठा इतिहास आहे त्याचं आयोजन, त्याचं वितरण हे चालूच राहणार आहे.
परंतु पुढे मग कोरोना काल आला आणि हा पुरस्कार वितरित झालेला नव्हता आणि दोन हजार तेवीस साली दोन हजार वीस, एकवीस आणि बावीस अशा तीन वर्षांच्या पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आणि साधारणतः सत्तावन्न मुलांना हा पुरस्कार त्याची नावं जी आहे ती जाहीर करण्यात आली. परंतु पुढे मग या पुरस्कारांचं वितरण झालं की नाही किंवा दोन हजार चोवीसचे पुरस्कार जाहीर झाले का, त्यांचं वितरण झालंय का, अशी जी माहिती आहे ती समाज माध्यमांवरती सुद्धा उपलब्ध नाही. वेगवेगळे पेपर सर्च केले त्याच्यामध्येही उपलब्ध नाही आणि म्हणून नेमकं या पुरस्काराचं आता पुढे काय झालेलं आहे त्याबद्दल आता सांगणं निश्चित नाहीये. आणि सध्या तर आपल्याला राष्ट्रीय बाल पुरस्काराबाबत माहिती जी आहे ती मिळते आहे आणि अशा पद्धतीची जे काही बदल झालेले आहेत हे आपल्यापर्यंत येणं आवश्यक होतं. राष्ट्रीय बाल पुरस्कार हे जे पुरस्कार आहेत देशातील सर्वोच्च आता बालकांना दिले जाणारे पुरस्कार म्हणून त्याला गणलं जात आहे. आणि मग शौर्य पुरस्कार जे होते त्याला फार मोठा इतिहास आहे, पण या काही घटनांमधून हा पुरस्कार आता तो सुरूच आहे, अधिकृतरित्या त्याला बंद केलेला आहे असं कुठेही अजूनपर्यंत आलेलं नाही. परंतु मग सत्तावन्न मुलांना तो जाहीर झाला आहे, मग त्यांचं ते वितरण झालेलं आहे का, पुढचे पुढच्या पुरस्कारांची नामांकनाचे फॉर्म सुरू झालेले आहेत पण मग त्याची निवड झालेली आहे का, काही गोष्टी अशा त्याच्याबाबत आता उघड स्वरूपामध्ये माहिती होत नाही आहेत आणि अधिकृतरित्या तो पुरस्कारही अजूनपर्यंत बंद झालेला नाही. परंतु भारत सरकारनं स्वतःला या पुरस्कारापासून वेगळं केलंय आणि एक नवीन पुरस्कार राष्ट्रीय बाल पुरस्कार या नावानं सुरू केलेला आहे. पुढील जो व्हिडिओ आहे तो आपण राष्ट्रीय बाल पुरस्कारावरती सविस्तर आता घेऊन येणार आहोत. आजचा हा व्हिडिओ खास आपल्यासाठी घेऊन आलेलो होतो. आजचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडलेला आहे आवडला असेल तर नक्कीच त्याला लाईक करा, काही कमेंट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित टाका. आजचा हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना इतर ग्रुप्समध्येही शेअर करायला विसरू नका आणि चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण The Spardha Guru हा यूट्यूब चॅनल नेहमीच पाहत असता, त्याच्यामध्ये जे वेगवेगळ्या विषयांवरती आधारित चॅ व्हिडिओज पब्लिश होत असतात तेही आवर्जून पाहत असतात. परंतु आपल्याला पेपर्स जे असतात सराव पेपर ते कोणत्याही परीक्षेची तयारी करण्यासाठी सराव अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणून सराव पेपरसुद्धा आपण मोफत स्वरूपामध्ये W W W dot the Spardha Guru dot com या वेबसाईटवरती उपलब्ध करून दिले आहेत. आवर्जून तुम्ही या वेबसाईटला आजच भेट द्या आणि वेगळ्या वेगळ्या स्पर्धा परीक्षांच्या टॅब्स आपण त्याच्यामध्ये उपलब्ध करून दिले आहेत, त्या टॅबवरती क्लिक करा आणि मोफत ते पेपर उपलब्ध आहेत. आवर्जून ते पेपर सोडवा आणि सराव आवर्जून करा. ज्याही कोणत्या तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहात त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओच्या माध्यमातून लवकरच भेटूया.